रात्र मी रस्त्यावर काढली, फुटपाथवर काढली. म्हणजे विद्यार्थ्यांवर काय काय त्यांना अनुभव येतात हे ऐकलं होतं, आज मी ते अनुभवलं.
आणि आता जोपर्यंत नोटिफिकेशन येते तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही.
पंचवीस ऑगस्टला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राजपत्रित राज्यसेवेची परीक्षा आणि I B P एसची परीक्षा ओव्हरलॅप होते.
नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या नव्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अ, आज मी पुण्यातल्या अहिल्या लायब्ररीजवळ आहे. इथं जवळच एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. त्यांच्या आंदोलनाच्या मागण्या काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत आणि त्यां त्यांच्यावर आंदोलन करण्याची वेळ का आली हे आज आपण त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. सध्या तुमचं आंदोलन सुरू आहे, अ, तर काय मागण्या आहेत आणि आंदोलन करण्याची वेळ का आली?
दादा, आमची मागणी हीच आहे की मी स्वतः एक शेतकरी पुत्र आहे. माझं B S C agri, M S C agri झालं आहे. गेल्या तीन वर्षापासून मी अभ्यास करतो आहे. दोन हजार एकवीसला krushi bharti झाली होती, त्यानंतर तीन वर्षापासून भरती झालेली नाही. जर शेतकऱ्यांच्या मुलांसाठी हे सरकार जर जागा काढत नसेल तर मग आम्ही काय करावं? त्यामुळं आम्हाला रस्त्यावर उतरवण्याची वेळ आली. कोरोना काळात सगळ्या उभ्या जगाला पोशिंदा शेतकरी राजा ठरला आहे. शेतकऱ्यांच्या मुलांसाठी तुम्ही करत नाही, लाडकी बहीण लाडकी भाऊ काढताय, पण शेतकऱ्यांच्या मुलांचं काय? त्यामुळे जागा काढत नाही. आयोगाचं दिरंगाईमुळे हा ही वेळ आलेली आहे. आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून आम्हाला कृषीच्या जागा काढा असं मी म्हणतोय, तरी सरकारनं त्याच्यावर अजून काही दिलं नाही. सरकार फक्त शाब्दिक चकमक करत आहे आयोग. आणि दुसरी गोष्ट आहे की पंचवीस ऑगस्टला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राजपत्रित राज्यसेवेची परीक्षा आणि I B P एसची परीक्षा ओव्हरलॅप होते आहे. आमची मुद्दा आणि I B P एसला महाराष्ट्रातून तमाम बांधव परीक्षेस बसलेत, पण याचा मुद्दा आहे की एका जरी मुलाला परीक्षा देता आली नाही तर त्याच्या हक्काचं उल्लंघन आहे. मग ती भरपाई कोण करणार आहे? मग त्यामुळं असं आहे की ती परीक्षा पुढे ढकलण्यात यावी आणि कृषी हा जो संवर्ग आहे त्याचे जे जागा शून्य आहेत, दोनशे अठ्ठावन्न जागाचं मागणीपत्र शासनाकडे गेलेलं आहे, ते जागा राज्यसेवेत राजपत्रित ॲड करून ती परीक्षा आम्हाला जे तुमच्या सवडीनं जे डेट्स अवेलेबल आहेत त्या डेट्सला तुम्ही घ्यावं, हीच आमची रास्त मागणी आहे. आणि कंबाईन म्हणजे संयुक्त ब गट ब गट क ही परीक्षेची अजून जाहिरात आलेली नाही. जी जाहिरात येणे अपेक्षित होती फेब्रुवारीमध्ये, दोन हजार चोवीस संपून जातोय, उलटून जातोय, तरी त्या जाहिरातीचा पत्ता नाही आहे. म्हणजे पोरांनी करायचं काय? आता दोन हजार चोवीस आता संपण्यात जमा आहे आणि इलेक्शन, आचारसंहिता आणि वय वाढतंय, हे आमचं खूप मोठा प्रश्न आहे. त्यावर सरकारनं काहीतरी विचार केला पाहिजे, आयोगानं काहीतरी विचार केला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय केला पाहिजे. आयोग आणि सरकार आमची मायबाप आहेत, त्यांच्याकडेच आम्ही मागणी मा करणार आहे, दुसऱ्याकडे कुणाकडे करू शकत नाही. ही सर्व मागणी आमच्या अपेक्षा पूर्ण व्हावेत हीच इच्छा आहे. एवढंच मला बोलून शब्द संपतो.
अ, दादा, अ, तुम्ही म्हणलात की सरकार मायबाप आहे आणि तुम्ही शेतकरी पुत्र आहात, तर मला एकच विचारायचं, ज्यावेळेस शे शेतकऱ्याची परिस्थिती आपण सगळे जाणतोच, पण ज्यावेळी एवढ्या कठीण परिस्थितीत तुम्ही अभ्यास करत असता आणि पेपर फुटीसारख्या बातम्या येतात, खोट्या अपंग सर्टिफिकेटसारख्या बातम्या येतात, त्यावेळी काय वाटतं?
इथं कुठंतरी प्रशासनातले अधिकारी एकमेकांची मिलीभगत असल्यामुळं ही वेळ आलेली आहे.
प्रशासन कमी पडतंय
प्रशासन कमी पडतंय, पारदर्शकता आणण्यात. आज उदाहरण देता येत आहे की माई सेवा केंद्रावर आर्थिक दृ दृष्ट्या दुर्बल घटक सर्टिफिकेटची फी आहे तेहतीस रुपये पन्नास पैसे, पण माई सेवा केंद्रवाले पाचशे रुपये घेतात. त्यांना कोण विचारणार? ते डॉक्युमेंटही डुप्लिकेट डॉक्युमेंट काढण्यासाठी कुठं जायची गरज नाही, मोबाईलवर व्हॉट्सअपवर मागून येतात. ही सध्याची परिस्थिती आहे. मग त्याचं तुम्ही काय करणार? तिथं काहीच नाही, खोलवर वर नुसतं आभाळ मारणे आणि वरवरच्या गोष्टी करणे चालू आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी तळागाळात जाऊन खालपासून काम करणे खूप गरजेचं आहे, हेच मी सांगतो.
की ही एक्झाम लास्ट आहे ऑब्जेक्टिव्हची आणि ह्यावेळेस जागा मनासारख्या नाही येतच, काहीच नाही.
अभी नाही तो कभी नाही.
आणि आर टी आयमधून जर पुरावा केला ना तर भरपूर जागा रिकाम्या आहेत क्लास वन क्लास टूच्या, पण जागा शासन म्हणावं तसे म्हणण्यासारखे काढलेले नाही आहेत. ती पण आमची मागणी आहे की दोन हजार चोवीसमध्ये जास्तीत जास्त जागा ॲड केलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना संधी भेटली पाहिजे प्रशासनामध्ये चांगले काम करण्याची.
आम्ही याच्या आधी सहा महिन्यापासून पाठपुरावा करत होतो कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागांसाठी आणि आजपर्यंत आम्हाला फक्त आश्वासनं दिली गेली आणि या आश्वासनांवर आम्ही विश्वास ठेवत गेलो. पण आता दोन दिवसांवर परीक्षा आली, पंचवीस ऑगस्टला जी परीक्षा आहे त्याच्यात आयोगाने सांगितले की ते दुसरी ॲड काढून वेगळी परीक्षा घेणार आहे, पण ते आम्हाला नको. आम्हाला राजपत्रित जागांमध्येच, राज्यसेवेमध्येच ते जागा ॲड झाल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी आम्ही आंदोलन सुरू केलंय. आणि आता जोपर्यंत नोटिफिकेशन येते तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. वेळी वाटतंय की शासनाने यावर जरा कठोर कायदा केला पाहिजे, जेणेकरून अपराध करणाऱ्यांना चपराक बसेल. आणि भरपूरच गोष्टी आहे, शेवटची ऑब्जेक्टिव्ह आहे, याच्यानंतर पॅटर्न बदलणार आहे, तर आम्हाला यावेळेस जागा वाढ पाहिजे. कमीत कमी पंधराशे जागा तरी राज्यसेवेच्या वाढल्या पाहिजे, कारण आम्ही प्रत्येक वर्षातनं फक्त एक परीक्षा तीन तीन चार चार लाख मुलं इथं अभ्यास करतात आणि त्यांना फक्त तुम्ही तीनशे चारशे जागांवर पोस्ट तीनशे चारशे जागा देताय, तर ते योग्य नाही. त्याच्यामुळे आम्हाला पंधराशे जागा वाढ पाहिजे. पण
आंदोलन करण्याची वेळ तुमच्यावर का आली?
गेले सहा महिने झालो कृषीच्या जागा ॲड करण्यासाठी सांगत आहेत, पण आज उद्या करू, परवा करू, नंतर तीन दिवसात देऊ, असं आम्हाला कंप्लीट तीन महिने झालं त्रास होतोय. जागा आजच्या उद्या, उद्याच्या परवा देतोय, पण अजूनही नोटिफिकेशन काढत नाही आयोग. त्यामुळं आम्हाला हा आक्रोश, हा विद्यार्थ्यांचा आक्रोशाला आयोगाला सामोरे जावं लागेल.
ओके दादा, खोटे सर्टिफिकेट निघतायत अपंगाचे, स्पोर्ट्सचे आणि पेपर फुटीचे सारखे प्रकरण ज्यावेळी तुम्ही न्यूजपेपरमधनं बघता त्यावेळी काय वाटतं?
सर, ह्या गोष्टी आयोगानं पूर्णपणे या केल्या पाहिजेत. प्रत्येक दिव्यांग, खरा जो दिव्यांग आहे त्याला न्याय भेटत नाही या गोष्टीमुळं. त्यामुळे आयोगाने जी कागदपत्र पडताळणी आहे ते अतिशय कठोर करून प्रत्येक गोष्टीवर विचार केला पाहिजे आयोगाने.
अ, दादा, अ, कालपासनं तुम्ही अ, युवकांच्या प्रश्नासाठी आंदोलनात सहभागी झालेला आहात. अ, तर याआधी अ, बालगंधर्व चौकात आंदोलन झालं होतं, त्याआधी आंदोलन झालं होतं. आंदोलन करण्याची वेळोवेळी वेळ काय येते विद्यार्थ्यांवर?
योग्य असं नियोजन जर प्रशासनाकडनं झालं नाही, आयोगाकडनं नाही झालं, तर मग अशी कुठेतरी वेळ येत असते. त्याच्याचबरोबर पारदर्शकता नीट पद्धतीने पाळली गेली नाही, नाहीतर मग एखादा विषय अर्धवट केल्यामुळे कोर्टात जाण्याची वेळ जर येत असेल आणि त्याच्यामुळे काही प्रक्रिया अडकत असेल, तर या सगळ्या गोंधळामुळे अशा पद्धतीने आंदोलन करण्याची वेळ येत असते. याच्यासाठी कुठंतरी अभ्यास करून मुलांना विश्वासात घेऊन केंद्राच्या कुठल्या कुठल्या परीक्षा जसं बँकिंगचे त्या कधी कधी आहेत, त्या दिवशी मग जाहीर करून चालत नसतं. हे सगळ्या गोष्टी बघितल्या तर मग अशी परिस्थिती येत नाही. पण आता जे झालं झालं, आयोगाने आजच्या आज आणि राज्य सरकारने आजच्या आज निर्णय घ्यावा आणि या मुलांना न्याय द्यावा अशी आमच्या सगळ्यांची विनंती आहे.
दादा, तुम्ही अ, व- तरुणांच्या प्रश्नासाठी, रोजगाराच्या प्रश्नासाठी संघर्ष यात्रा काढली होती. तुम्ही शेकडो किलोमीटर त्यात चाललात, तुम्ही प्रश्न समजून घेतले. तर सरकार, तुम्ही एक अ, आमदार पण आहात, तर शासकीय यंत्रणा विद्यार्थ्याला समजून घेण्यामध्ये अपयशी ठरते असं वाटतं का?
कदाचित शासन प्रशासन विद्यार्थ्यांना गृहीत धरतं ही दुर्दैवी गोष्ट आहे. गृहीत धरून चालत नाही, त्यांना विश्वासात घ्यावं लागतं आणि विश्वासात न घेतल्यामुळे असा गोंधळ होतो. त्यामुळे याच्या पुढे तरी कुठे सुदबुद्धी या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि नेत्यांना येईल अशी आपण अपेक्षा करूया.
अ, दादा, तुम्ही संघर्ष यात्रा काढली होती, तर संघर्ष यात्रेतला काही अ, अनुभव आणि आता जे विद्यार्थी बसलेत आंदोलनाला यात काही साधर्म्य आढळत आहे?
नाही, जोश तोच आहे. तिथं मी आठशे किलोमीटर चाललो होतो, लोकांना भेटलो होतो, हजारो लोकांना, लाखो लोकांना भेटलो आणि इथे आंदोलन एक वेगळ्या ताकदीचं होतं. इथं सगळे विद्यार्थी एकत्रित आंदोलन करत होते. उपोषण पण झालं त्यांच्याकडनं पण माझ्याकडनं पण. रात्र मी रस्त्यावर काढली, फुटपाथवर काढली. म्हणजे विद्यार्थ्यांवर काय काय त्यांना अनुभव येतात हे ऐकलं होतं, आज मी ते अनुभवलं.
ओके, धन्यवाद दादा.